विचारपीठावर विराजमान असणारे, या गुणवत्तेच्या अनुषंगाने कामकाज करणारे आणि आपणा सर्वांच्या तोंडाने ज्यांचं कौतुक होत आहे असे आपले जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागर साहेब, या पूर्ण कार्यक्रमाचे आयोजक आणि ज्यांनी सुंदर असं सगळं या ठिकाणी योगायोग घडवून आणला अशा माझ्या मैत्रिणी डॉक्टर भागीरथी गिरी मॅडम, या पूर्ण कृती पुस्तिका आणि बंजारा भाषेच्या अनुषंगाने जे कामकाज केलेलं आहे असे संतोषजी ठाकूर सर, जे बंजारा भाषेवर पी एच डी पण करणार आहे असं कळलं मला, जगन्नाथ कापसे सर, या ठिकाणी सर्व उपस्थित जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेची टीम, या उपक्रमाला जसं गुणवत्तेच्या अनुषंगाने डाएट काम करते ते त्याला जोडीस जोड देणारे, जसं जालन्याला पण ज्यांचं सहकार्य होतं असे आदरणीय मापारी सर, माध्यमिक शिक्षणाधिकारी त्यांचे प्रतिनिधी पवार सर, या ठिकाणी उपस्थित आपण सर्व पालक, शिक्षक आणि विशेष करून शालेय व्यवस्थापन समितीच्या आलेल्या आमच्या सगळ्या महिला आणि सर्व उपस्थित नागरिक बंधू भगिनींनो, सुरुवातीलाच सूत्रसंचालक सरांनी म्हटलेलं आहे की मॅडमनी थोडक्यात असं मार्गदर्शन करावं, थोडक्यातच करणार आहे कारण भरपूर वेळ झालेला आहे. ह्या कृतीपुस्तिकेच्या अनुषंगाने बोलते की जेव्हा मॅडमनी काल मला पी डी एफ पाठवलं तर मी ती चाळली, कारण जसं सर म्हणाले की आत्तापर्यंत एखादी भाषा घेऊन काम व्हायला पाहिजे, ते काम ह्या जिल्ह्याने केलेलं आहे, म्हणून आपणा सर्वांसाठी अभिनंदनपर खूप जोराने टाळ्या वाजवूया की एखादी भाषा जी आहे, जसं ठाकूर सरांच्या बोलण्यातनं आलं की आज जेव्हा आपण शैक्षणिक धोरण, आत्तापर्यंतची बरीच शैक्षणिक धोरण या ठिकाणी आलेली आहे आणि त्या शैक्षणिक धोरणामध्ये आपण काम केलेलं आहे. आज आपण एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये काम करतो आहोत, तर ह्या शैक्षणिक धोरणामध्ये भाषेविषयी काय म्हटलेलं आहे आणि त्या भाषेच्या अनुषंगाने आपल्या राज्याने काय काम केलेलं आहे एस सी एफमध्ये, ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने महत्त्वाच्या आहेत. जसं की एन सी एफनी म्हटलेलं आहे आपल्याला की एल वन, एल टू आणि एल थ्री. आज आपण एल ए वनमध्ये काम केलेलं आहे या कृती पुस्तिकेच्या माध्यमातून. आता एल वन म्हणजे काय की जसं आपण म्हणालो की बोली भाषेकडनं प्रमाण भाषेकडनं कडे जाणं, तर एल वनमध्ये तीन भाषेंचा समावेश आहे. त्याच्यामध्ये पहिले बोली भाषा आहे, त्याच्यानंतर परिसरामध्ये बोलल्या जाणारी भाषा आहे आणि त्याच्यानंतर शाळेमध्ये बोलल्या जाणारी भाषा आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला महत्त्वाची लक्षात घ्यावं लागेल आपल्या शिक्षक बंधू भगिनींना की जी शाळेमध्ये बोलल्या जाती ती भाषा म्हणजे तीच विद्यार्थ्यांना येणारी भाषा आणि त्या भाषेमध्ये शिक्षकांनी अध्यापन करणं आणि ह्याला महत्त्वाचं स्थान असं जर एन ई पीमध्ये आणि एस सी एफमध्ये दिलं गेलं असेल तर शिक्षक बंधू भगिनींची जबाबदारी वाढलेली आहे. परंतु ह्या कृतीपुस्तिकेच्या माध्यमातून ती सुलभ केल्या गेलेली आहे.
कारण बहुभाषिक जर आपण म्हटलं की बरेचसे वाडी तांडे आहेत की ज्या विद्यार्थ्यांना, जसं आता आपल्याला बोईनवाड सरांनी ज्यावेळी आपल्या सोबत ते संवाद साधत होते तर त्यांनी सांगितलं की विद्यार्थी कसे बोलतात. कारण जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना आपलेसे वाटत नाही तोपर्यंत विद्यार्थी आणि आपल्यातला दुरावा कमी होत नाही. कारण तांड्यावरनं येणारा विद्यार्थी, तांड्यावरून येणारी विद्यार्थी जर विद्यार्थिनी जर आपण पाहिली तर त्यांच्या तांड्यामध्ये फक्त बंजारा बोली भाषा बोलली जाते. जर आदिवासी समाजात गेलो आपण तर आपल्या समाजामध्ये बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की आपण प्रमाण भाषेतूनच शिक्षण दिलं गेलं पाहिजे. परंतु प्रमाण भाषेतून शिक्षण देत असताना आपल्याला बोलीभाषेकडनं पण दुर्लक्ष करता येणार नाही याची जाणीव डॉक्टर भगीरथी गिरी मॅडमला होती आणि म्हणून त्यांनी त्यांच्या टीमच्या साहाय्याने इतकी सुंदर अशी कृती पुस्तिका आपल्या बंजारा भाषेसाठी तयार केलेली. म्हणजे कुणीतरी लीड घ्यावं, कुणीतरी नेतृत्व करावं यांनी एखाद्या भाषेसाठी कृती पुस्तिका तयार करावी, ते म्हणजे फार कौतुकाची गोष्ट आहे. कारण कुठलाही समाज हा दुर्लक्षित राहणार नाही. आपण पाहतो आहोत की जर आपण दुसऱ्या भाषेचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की कुठल्या जाती धर्मापुरतं जात किंवा एखाद्या जातीपुरतं ती भाषा मर्यादित नाही. जर आपण महाराष्ट्राचंच उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येने आपण मराठी भाषा बोलणारे जास्त लोक आहोत, परंतु म्हणून मराठीतून पुस्तिका तयार झालेल्या आहेत. पण त्याचबरोबर ह्या महाराष्ट्रामध्ये बंजारा भाषेसारख्या अनेक भाषा बोलणारी व्यक्ती पण वास्तव्यास आहे. म्हणून ह्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसाठी जर अशा कृती पुस्तिका तयार झाल्या तर ह्या विद्यार्थ्यांचं जे अध्ययन अक्षमता आहे किंवा जे आपण म्हणतो की अध्ययनामध्ये मागे पडणारी मुलं आहेत तर ती मुलं पुढे येण्यासाठी हे खूप महत्त्वाचं साधन ठरणार आहे. आणि अशी एक वाटचाल आपण जी या लातूर जिल्ह्याने केलेली आहे ती खरंच खूप कौतुकास्पद आहे. आता या कृती पुस्तिका हे जर आपण संशोधनात्मक दृष्टिकोनातून पाहिलं, कारण आपण पाहतो आहोत की आम्ही बऱ्याचदा शिक्षकांना म्हणतो की आपण कृती पुस्तिका तयार करा किंवा आपण कृती संशोधन हातात घ्या. आता जसं कविता मॅडमनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की आम्हाला असं जाणवलं, हे जाणवणंच मूळ महत्त्वाचं आहे की आम्हाला असं जाणवलं की ह्या विद्यार्थ्यांना जर आम्हाला आमच्या प्रवाहामध्ये आणायचं असेल किंवा प्रमाण भाषेमध्ये आणायचं असेल तर आम्हाला कुठलं तरी अशी एखादी पुस्तिका तयार करावं लागेल की जेणेकरून इतरही शिक्षकांना ती मार्गदर्शक ठरेल. ज्या ठिकाणी बंजारा बोली भाषिक शिक्षक आहेत त्याच्यात वादच नाही. पुन्हा एकदा एन एन सी एफकडे जाते की एन सी एफने असं सांगितलेलं आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने पण असं ठरवलेलं आहे की जिथे जास्त विद्यार्थी त्या भाषेचे बोलणारे असतील तिथं स्थानिक शिक्षक त्यांनी त्या ठिकाणी नियुक्त करावा. परंतु स्थानिक शिक्षक जर आपण म्हटलं की आपल्या जर जिल्ह्यामध्ये साधारणतः जर आपण दोनशे शाळांमध्ये जर बंजारा बोली भाषिक विद्यार्थी असतील तर दोनशे शिक्षक स्थानिक आपल्याला कदाचित मिळणार नाही.
म्हणून ह्या अनुषंगाने विचार करत असताना आपल्याला तिथला शिक्षक तयार करणं किती महत्त्वाचं आहे हे संतोष ठाकूर सरांना कळलं आणि त्यांनी छानशी संतोष पवार असतील, आपले संजय पवार सर असतील, कविता मॅडम असतील, आपल्या सगळ्या टीममधली ही सगळी मंडळी त्यांनी एकत्रित घेतली. विशेष करून कौतुक मला करावंसं वाटेल की आपल्या अहमदपूरच्या बी ओ साहेबांचं, की त्यांनी लीड घेऊन की ह्या आमच्याकडच्या ह्या अडचणी आहेत आणि ह्या मान अडचणीवर मात करण्यासाठी आम्हाला ही उपाययोजना केल्या गेली पाहिजे. हे जेव्हा आमच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कळेल तर अशा प्रकारच्या कृतीपुस्तिका तयार होतील आणि आपल्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी ही खूप महत्त्वाची भूमिका आपण शिक्षण क्षेत्रातले सर्वच जण निभावू. एक माझ्या आयुष्यातलं एक उदाहरण आपल्यासमोर देते की भाषिक अडचण कशी येते मुलांना. मी जसं सरांनी म्हटलं की किनवट तालुक्यामधल्या एका छोट्याशा शंभर तांड्याच्या वस्तीमधल्या गावामधनं मी आले आणि डायरेक्ट सोलापूरला शिक्षणासाठी गेले. आता तुम्ही जर पाहत असाल की सोलापूर फार अंतर नाही आहे, पण तिथल्या मराठीमध्ये आणि लातूरच्या मराठीमध्ये पण बरंचसं अंतर आहे. आणि मी किनवट तालुक्यातून आली आणि त्याच्यातनं गोंडी भाषेचा प्रभाव तिथे बऱ्यापैकी आहे आणि विदर्भीय भाषा पण त्या ठिकाणी भल बोलल्या जाते. त्याच्यामुळं माझी जी भाषा होती ती मले तुलेची भाषा होती. मले असं करायचं, तुले तसं करायचं, जसं मापारी सर या ठिकाणी उदाहरण देत होते. तर अशा प्रकारची माझी भाषा आणि सोलापूरच्या चांगल्या नामा नामांकित शाळेमध्ये मला जेव्हा टाकलं गेलं तर खूपदा मी जेव्हा उत्तर द्यायला उठायचे तर सगळे मुलं मला हसायचे, कारण माझी मराठी भाषा ही शुद्ध नव्हती त्यांच्या तुलनेने. आणि ते करत असताना मला खूपदा असं बुजरेपणा यायचं की नाही आपल्याला बोलता येत नाही म्हणून आपण उत्तर द्यायचं नाही. म्हणून अशी लाजरी बुजरी जर विद्यार्थी आपल्या शिक्षण व्यवस्थेने तयार केली तर ती मुलं आपली इथपर्यंत येण्यासाठी धाडसच करणार नाही आणि ते धाडस करण्याची संधी आज लातूर जिल्ह्याने विद्यार्थ्यांना दिलेली आहे. तर हे महत्त्वाचं काय आहे की प्रत्येक आयुष्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एक त्याची स्टोरी असते, त्याचं एक काहीतरी असं व्यक्तिमत्व ते जेव्हा जडणघडणीमध्ये गेलेलं असतं तर त्या जडणघडणीमध्ये अनेक लोकांचा वाटा होऊन गेलेला असतो आणि या वाट्याचे पाईक आपण सगळेजण झालेले आहात. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की जसं सर म्हणाले की बंजारा भाषेवर अनेक भाषांचा प्रभाव झालेला आहे, अनेक भाषा त्याच्यामधनं तयार झालेल्या आहेत. तर मराठी भाषेचा पण प्रभाव, इंग्रजी भाषेचा प्रभाव, हिंदी भाषेचा प्रभाव, अशा अनेक भाषांचा प्रभाव या भाषेवर आहे. परंतु तरीसुद्धा आपण छानशी कृतीपुस्तिका ते तयार केली आणि आपण अध्ययन स्तरावर पण काम केलेलं आहे, त्याची पण कृतीपुस्तिका आपण छानशी तयार केलेली आहे. सगळे उद्दिष्टांना घेऊन एन ई पी असेल, एन सी एफ असेल, निपुण भारत असेल, ह्या सगळ्या अनुषंगाने एफ एल एन असेल, साक्षरता आणि संख्याज्ञान याच्यावर जे आपण काम करत आहात हे काम वाखाणण्याजोगं आहे आणि या कामासाठी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपण आलात या ठिकाणी, आम्हाला बोलवलं. आम्ही दोन्ही दाम्पत्य सरांनी म्हटलं की मी बंजारा आपल्या सर्व इतिहासावर प्रकाश टाकतो. मी म्हणाले की मी शिक्षण खात्यात काम करते, मी शिक्षणाच्या अनुषंगाने बोलते. वेळ आपल्याकडे कमी आहे म्हणून, नाही तर खूप सारे अनुभव अशी होती की जेव्हा शाळांमध्ये जाते तर शाळांमध्ये जेव्हा तांड्यावरच्या एखाद्या शाळेवर जाते ते तिथल्या शिक्षकांची धडपड असते की त्या मुलांना कसं समजून सांगू आणि याडी म्हणजे काय आणि बाप म्हणजे काय त्यांना समजून सांगू, बा म्हणजे काही, याडी म्हणजे काही, बरोबरच. कारण ये से वाते करतो म्हणा, मार तांडेप कायचं, मार तांडेप काही शिकावचं, मार तांडेप काही खायमावचं, मार तांडेप खूप पेरावावचं. आबालाच हमार महिला जे आतात आणि मॅडम मार सत्कार केली, खूप छान वाटो. कारण कसं होतं की व संस्कृती जगतो म्हणा म्हणक्यानं एक उत्साह वर माही संचार जावचं. आणि जना मग एक संचालक पदे काम करीचो आणि उभी इंग्रजी विषय सारखे संचालक विषय काम करेवाळा संचालक पदे सारू काम करीचू. आणि जना मॅडम की की मॅडम तम आओ हमारी एक कृती पुस्तिकार प्रकाशन है, तो मन बाकी से काम नगण्य वाटे लगे वर मुंड्यान की अरे कत तरी आपणी बोली भाषा कुठेतरी आपल्या बोलीभाषेवर काम होत आहे आणि आपलं गरज आहे की आपण त्या ठिकाणी टाक, कारण आपल्या समाजासाठी तर आपण काम करतोच. कविता राठोड मॅडम काम करतील, त्या याच समाजातून जन्म जन्माला आलेल्या आहेत. डॉक्टर सुनीता राठोड मॅडम काम करतील, ते ह्याच समाजातून जमा जन्माला आलेले आहेत. पण जेव्हा अनमोल साहेबांसारखे लोक काम करतात, ते स्वतः लीड घेऊन या पद्धतीने जेव्हा काम करतात आणि त्यांना साथीला साथ जेव्हा शिक्षण विभागाने डाएट देतं आणि अशा प्रकारची उत्कृष्ट निर्मिती जेव्हा होते तर खरंच ती उत्कृष्ट निर्मिती वाखाणण्याजोगी आहे आणि तो मोह मला आवरता आला नाही म्हणून मी आज उपस्थित राहिले. मला आज आनंद होत आहे की जर मी आले नसते तर कदाचित एवढ्या छान अशा सगळ्या लोकांशी मला संवाद साधला साधता आला नसता आणि माझ्याही माझ्याही जीवनातले असे प्रसंग तुमच्यासमोर शेअर करता आले नसते. बंजारा लोकसाहित्यावरच माझी पी एच डी आहे. खूप सारे त्याच्यामध्ये मी बंजारा भाषा म्हणजे असा तो समाज आहे की सर जर आपल्याला सांगायचं झाल्यास मला आवडेल की म्हणजे जन्मापासून तर मृत्यूपर्यंत गाणे ज्या समाजामध्ये आहेत असा हा अनोखा एक समाज आहे की जो भटकंती करत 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 वेगवेगळ्या तांड्यामध्ये तो वसावला गेला आणि त्या तांड्यामध्ये असून सुद्धा त्यांनी आपली संस्कृती जोपासण्याचं काम केलेलं आहे आणि ती संस्कृती शिक्षणाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून आपण जो हा प्रयत्न केलेला आहे, हा प्रयत्न फक्त लातूर जिल्ह्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर हे महाराष्ट्राला दिशा देण्याचे काम ही कृतीपुस्तिका करणार आहे. तर ह्या कृतीपुस्तिकेच्या अनुषंगाने आपल्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देते. आणि जाता जाता फक्त एक आमच्या सर्व शिक्षण विभागाच्या टीमसाठी, कारण साहेबांसाठी म्हणण्याचं धाडस करणार नाही, पण आमच्या सगळ्या टीमसाठी एक शेवटी जाता जाता एक, कारण उर्दू भाषेवर पण राज्य आंग्ल भाषा सध्या काम करते आहे म्हणून थोडंसं एक शेरो शायरी तुमच्यासमोर पेश करते आणि थांबते.
जिंदगी में अच्छे लोगों की तलाश मत करो. खूपदा असं होतं की आपण चांगल्या माणसाच्या शोधात निघतो. जिंदगी में अच्छे लोगों की तलाश मत करो, खुद अच्छे बन जाओ.
क्या बात!
जिंदगी में अच्छे लोगों की तलाश मत करो, खुद अच्छे बन जाओ. शायद तुमसे मिलकर किसी की तलाश पूरी हो जाए, शायद तुमसे मिलकर किसी की तलाश पूरी हो जाए, शायद तुमसे मिलकर किसी की तलाश.
क्या बात!
या अम, ठिकाणी आपण बोलवलात आमच्या डाएटच्या प्राचार्या, माझ्या मैत्रीण डॉक्टर भागीरथी गिरी मॅडम आणि त्यांच्या टीमचं आणि आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. सर्वांचे आभार मानते की आपण सर्वांनी ऐकून घेतलं आणि मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. खरं तर आपली मी माफी मागेल, कारण मला माहिती आहे की माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना म्हणजे पुढे दोन तालुक्यामध्ये आज म्हणजे आदर्श शिक्षक वितरण पुरस्कार वितरणाचे सो.